उद्या आहे माघ पौर्णिमा, जी आज संध्याकाळी 6:56 लागणार आहे. उद्या 12 तारखेला 7:23 संपणार आहे. उदय तिथीनुसार उद्या पौर्णिमा आहे. सत्यनारायण कधी करावं? ज्यांना आज करता येईल त्यांनी 7 नंतर करायचं आहे, नाहीतर उद्या प्रदोषकाळी करू शकता. माघ पौर्णिमा हा दिवस भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्या उपासनेसाठी महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर भगवान शंकरांसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मीची कृपा राहावी म्हणून कालच्या व्हिडिओमध्ये कुठल्या सेवा कराव्यात ते बघितल्या होत्या. तर पितृदोष निवारणासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये त्याचीच माहिती घेणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या उदय तिथीनुसार 12 फेब्रुवारी वार बुधवार या दिवशी पौर्णिमा आहे. माघी पौर्णिमेला स्नान करण्यास अतिशय महत्त्वाचं आहे. तर जगाचे पालन करतात, स्वयं गंगेत असतात. आपण जर गंगेच्या ठिकाणी जाऊन आंघोळ केली तर आपल्याला पण खूप असं चांगलं फळ मिळणार आहे. प्रयागराज इथे जाऊन आपण शाही स्नान करू शकत नाही, पण हो, तुम्ही तुमच्या घरात आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायचे आहे. तर उद्या मासिक धर्म सुतक विटळ असेल तर हे तुम्ही करू शकत नाही. आंघोळ करत असताना गंगेचे यमुनेचे चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले अस्मिन् सनगुरु या मंत्राचा बघा मंत्र जाप करायचा आहे. नाहीतर जे नद्या येतात ना त्याचे तुम्ही नामस्मरण करू शकता. तर ह्या बघा स्नान मंत्र आहे, तर तुम्ही बघा यूट्यूबला मिळून जाईल, तुम्ही करू शकता. तर बघा हे करून झाल्यावर उद्या तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तर हे न विसरता तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची आपण पूजा करत असतो, सूर्याची उपासनासुद्धा महत्त्वाची आहे. आपली आंघोळ करून झाल्यानंतर तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा काळे तीळ असतील तर टाकायचे आहेत. सूर्याला अर्पण करायचं आहे. ओम गृही सूर्याय नमः. देवाची पूजा देवाची सेवा करून झाल्यावर पितरांसाठी काय आहे ते बघूया. असं म्हटलं जातं माघी पौर्णिमेला भगवान विष्णू बरोबर भगवान शंकरांची पण उपासना करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तुमच्या बघा जवळपास जर भगवान शंकरांचं मंदिर असेल तर तिथे नक्की जाऊन बघा शंकराच्या पिंडीवर जल अर्पण करा, कच्चं दूध अर्पण करू शकता, धोत्राचं फळ फूल अर्पण करू शकता. काही येत नाही तर तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजाप करावा. तर ज्यांना मंदिरात जाणं शक्य होत नाही तर त्यांनी बघा आपल्या घरात शिवपिंड असेलच, त्याच्यावर तुम्ही बघा पूजा करू शकता. भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी हा प्रदोष काळ महत्त्वाचा असतो. तर तुम्ही संध्याकाळी प्रदोषकाळी बघा त्या तुम्ही जल अर्पण करू शकता मंदिरात गेल्यानंतर. भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहेत. उद्या तुम्ही बघा तर्पण विधी करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर्पण विधी म्हणजे काय, तर आपल्या निवंगत गेलेले आहेत तर त्यांची तर्पण विधी करायची असते. जर तुम्ही बघा धार्मिक क्षेत्राच्या तिथे उद्या जाणार असाल तर तिथे जाऊन आवर्जून बघा तर्पणविधी करावा, नाही तर तुमच्या घरात तर्पणविधी करू शकता.
तर पितृपक्ष आपण बघा तर्पणविधी करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला उद्या करायचे आहे. मासिक धर्म सूतक असेल तर आपल्याला करता येणार नाही, या गोष्टी करायच्या नाहीत. तर्पणविधी झाल्यावर माघी पौर्णिमेला स्नानदान याचे सुद्धा महत्त्वाचं आहे. हे पितरांच्या स्मरणार्थ दान करायचं असतं. दान करत असताना पितरांसाठी त्यांच्याकडून कुठलीही अपेक्षा करायची नाही. काय दान करू शकता? तीळ, गूळ, अन्नदान करू शकता, कोरडा शिदा दान करू शकता, यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. उद्या नक्कीच पितरांच्या स्मरणार्थ दान करा. उद्या भगवान शंकरांच्या उपासनेमध्ये बघा शिवचालिसा, शिव अष्टकम नामावली, शिवमहिमा, रुद्र अभिषेक करायचा असेल तर तुम्ही बघा तुमच्या घरामध्ये तुम्ही करू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहेत, तर भगवान शंकरांची उपासना केली तर नक्कीच पितृ तुमच्यावर बघा तृप्त होतील. दररोज नित्यसेवा करण्याच्या आधी, देवाची पूजा करण्याच्या आधी, उद्या सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर देवपूजा करण्याच्या आधी नीतिनेमाने आपल्याला पितृ स्तुती स्तोत्रम पठण करायचं आहे. दुपारी बघा 12च्या दरम्यान आपल्याला वास्तूमध्ये आपल्या बघा भाड्याचं घर असो किंवा स्वतःचं घर असलंसुद्धा आपल्याला बघा आपल्या वास्तूच्या दक्षिण दिशेला, आपल्या वास्तूच्या दक्षिण दिशेला तिथे बघा पितरांची सेवा करायची आहे. ज्यांना दुपारी शक्य होत नाही त्यांनी बघा संध्याकाळी आपल्या उंबऱ्याच्या बाहेर, ज्यांना बघा दुपारी सेवा करायची असेल तर 12च्या दरम्यान जी काही तुम्हाला तर्पणविधी आहे तर ती 12च्या दरम्यान तुम्ही करू शकता. नंतर तुम्ही बघा घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून तेळीचा दिवा तुम्ही लावू शकता. तर ती बघा ती वात आहे ती दक्षिण दिशेला तुमची असावी आणि तुम्हाला बघा पितृअष्टकम पठण करायचं आहे. तर एकदाच तुम्हाला पितृअष्टकम पठण करायचं आहे. ही सेवा पितरांसाठी आहे. ज्यांना दुपारी जमत नाही त्यांनी संध्याकाळी तेव्हा बघा उंबऱ्याच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायचा आहे. वात दक्षिण दिशेला करायची आहे. एक दिवा घ्यायचा आहे, एक डिश घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तांदूळ घ्यायचे आहे, तांदळावर तो दिवा लावायचा आहे. तिळचं तेल बघा तिळचं तेल किंवा तुम्ही बघा साधं तेल घेतलं तरी चालेल. वात दक्षिण दिशेला असावी. जे काही आपण बघा पितरांच्या सेवेचं आसन घेतो ना तेच आसन घ्यायचं आहे. आपण आपलं तोंड पण बघा दक्षिण दिशेला असावं. तुम्ही बघा पितृ अष्टकम पठण करू शकता. बघा आपण काही पितरांची सेवा फक्त अमावस्यालाच करत असतो, दररोज सगळ्यांना काही शक्य होत नाही. पण आपण बघा माघ पौर्णिमेला जर तुमच्या कुंडलिकेतला तुमच्या घराला बघा पितृदोष असो किंवा नसो तर त्यांच्या स्मरणार्थ तर आपल्याला बघा ही सेवा करायची आहे. हे सगळं करून झाल्यावर तुम्हाला लाखो करोड रुपये मिळणार आहेत असं मी अजिबात म्हणणार नाही. पण पितृदोष काय असतो ना त्याचे फळ काय बघा पितृदोष काय आहे त्याचे फळ काय मिळत असतं, ज्याला पितृदोष आहे ना त्यालाच माहिती असतं. तर आपल्याला बघा कुठलाही दोष नसेल ज्याच्यामुळे बघा आपण सगळं काही बघत असतो ना त्यांच्यासाठी बघा सेवा करायची असतं. तो दिवस आहे म्हणून उद्या बघा भगवान विष्णू माता लक्ष्मी सहित आपल्याला पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. तर घराच्या बाहेर दिवा लावल्या लावणं बघा तुम्हाला शक्य नसेल तर जवळपास जर पिंपळ वृक्ष जर झाड असेल ना तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा बघा लावू शकता. किंवा पिंपळ बघा पिंपळाच्या झाडाखाली दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा बघा पितृ अष्टकम पठण करायचं आहे. पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास आहे. तर बघा जेव्हा आपण बघा बद्रीनाथला जातो ना तिथे सुद्धा बघा तर्पणविधी केला जातो. कितीही प्रखर पितृदोष असला तरी तिथे तो कमी होतो. तर बघा तिकडे जाऊन दान केलं जातं, तर्पणविधी केलं जातं. त्याचप्रमाणे बघा हे आहे. तर धार्मिक स्थळी संसारित आयुष्यातील जाऊ शकत नाही, त्यामुळे बघा जर ह्या सेवा केल्या ना तर हे उपाय केले ना नक्कीच बघा संसारितल्या आयुष्यातल्या अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होतील. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.